नमस्कार, the math guruji चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्कॉलरशिपचे जे बुद्धिमत्ता आणि गणितमधले प्रश्न असतात. तर पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे की त्र्याहत्तर, एकोणऐंशी, एकतीस, सदोतीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. तर प्रश्नचिन्ह हे इथे कोणती संख्या येणार ते आपल्याला पाहिजे. याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेले, पर्याय दिलेले आपल्याला एक्क्याऐंशी, सत्याऐंशी, एकसष्ट, सदुसष्ट, तेवीस, सत्तावीस आणि त्रेसष्ट, सदुसष्ट. मग आपण स्पष्टीकरणासह समजून घेऊ हे. तर त्र्याहत्तर आणि एकोणऐंशीमध्ये आपण पाहत आहोत की याच्यामध्ये सहाचा फरक आहे. त्यानंतर एकतीस, सदोतीस, एकतीस, सदोतीस याच्यामध्ये सुद्धा सहाचा फरक. त्यानंतर तिसरी संख्या आहे त्रेचाळीस, सत्तेचाळीस याच्यामध्ये चारचा फरक आहे, चारचा फरक. मग याच्यामध्ये जे ऑप्शन दिलेले आहे एक्क्याऐंशी आणि सत्याऐंशी याच्यामध्ये सहाचा फरक आहे. त्यानंतर एकसष्ट, सदुसष्टमध्ये सहाचा फरक. त्यानंतर तिसरी संख्या आहे तेवीस आणि सत्तावीस याच्यामध्ये चारचा फरक. पण आपल्याला याच्यामध्ये विचारलं की त्र्याहत्तर, एकोणऐंशी, एकतीस, सदोतीस, त्यानंतर त्रेचाळीस, सत्तेचाळीस. मग याच्यामध्ये लहान संख्या आली, मग आपल्याला मोठी संख्या घ्यावी लागेल. मग शेवटचं जे ऑप्शन आहे शेवटचं जे ऑप्शन आहे त्रेसष्ट आणि सदुसष्ट याच्यामध्ये कितीचा चारचा फरक आहे. मग आपलं जे पर्यायी याच्यामध्ये जे उत्तर आहे ते त्रेसष्ट सदुसष्ट आहे. दुसरा प्रश्न आहे त्र्याऐंशी छेद अडतीस, त्र्याण्णव छेद एकोणचाळीस, चौतीस छेद त्रेचाळीस, अठरा छेद एक्क्याऐंशी आणि प्रश्नचिन्ह. याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहे. तेरा छेद बत्तीस, दुसरा आहे एकोणावीस छेद ब्याण्णव, त्यानंतर तिसरा आहे अठरा छेद ब्याऐंशी, त्यानंतर चौथा आहे तेवीस छेद बत्तीस. तर याच्यामध्ये जी अंशमध्ये संख्या दिलेली आहे, अंशमध्ये संख्या पहिलं पाहिजे आठ आणि तीन याची बेरीज करून पाहिजे, ट्रिक्सने सोडवू आपण. तर याची जी बेरीज आहे ती किती अकरा येणार आहे. त्यानंतर छेदमध्ये तीन अधिक आठ याची सुद्धा बेरीज किती येणार आहे, अकरा येणार आहे. त्यानंतर दुसरी संख्या आहे त्र्याण्णव आणि त्र्याण्णव, तर याच्यामध्ये त्र्याण्णव ही संख्या आपल्याला दिलेली आहे.
दुसरी संख्या त्र्याण्णव दिलेली आहे, तर आपण काय करू, अंशमध्ये संख्या आहे नऊ अधिक तीन किती होणार आहे बारा. त्यानंतर छेदमध्ये जी संख्या आहे तीन अधिक नऊ हे सुद्धा काय होणार आहे बारा. त्यानंतर तिसरी संख्या आहे चौतीस, अंशमध्ये तीन अधिक चार किती होणार आहे सात. त्यानंतर चार अधिक तीन सात. त्यानंतर चौथी संख्या अठरा आहे, एक अधिक आठ किती नऊ. त्यानंतर छेदमध्ये आठ अधिक एक किती नऊ. आता ऑप्शन दिलेले आहे याचा विचार करू. याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे एक आणि तीन म्हणजे तेरा, तेराची आपण म्हणजे असं बेरीज करू चार. त्यानंतर छेदमध्ये दिलेली आहे तीन अधिक दोन म्हणजे किती पाच, म्हणजे याचं समान येत नाही म्हणून हे सुद्धा उत्तर नाही राहणार. त्यानंतर दुसरं आपल्याला दिलेलं आहे ऑप्शनमध्ये एकोणावीसशे ब्याण्णव, त्याची सुद्धा आपण बेरीज करून पाहू. एक अधिक नऊ म्हणजे किती दहा. त्यानंतर नऊ अधिक दोन किती अकरा, हे सुद्धा उत्तर राहणार नाही. तिसरं ऑप्शन पाहू आपण अठराशे ब्याऐंशी, याची बेरीज करून पाहू. एक अधिक आठ किती नऊ. त्यानंतर आठ अधिक दोन किती दहा, हे सुद्धा उत्तर राहणार नाही. आता चौथं ऑप्शन तेवीसशे बत्तीस, दोन अधिक तीन बरोबर पाच. त्यानंतर तीन अधिक दोन पाच, म्हणजे याच्यामध्ये चौथं ऑप्शन बरोबर आहे. तिसरा प्रश्न विचारला आहे दहा वजा तीन बरोबर बेचाळीस, पाच अधिक तीन छप्पन्न, बारा वजा तीन बरोबर प्रश्नचिन्ह. आपल्याला चार पर्याय दिलेले चौसष्ट, बहात्तर, पंच्याहत्तर, नव्वद. तर याच्यामध्ये आपण पाहू की दहामधून तीन वजा केले, दहामधून तीन वजा केले तर किती राहणार, दहामधून तीन वजा केले तर सात. तर आपल्याला बेचाळ उत्तर येण्यासाठी आपण इथे काय केलं आहे, सहा म्हणजे सात गुणिले सहा केलं तेव्हा त्याचे उत्तर येणार आहे सात सहा बेचाळीस. त्यानंतर पाच अधिक तीन किती होणार आहे, पाच अधिक तीन आठ. जेव्हा आपण इथे आठ सोबत अशी संख्या घ्यायची की त्याचं हे उत्तर छप्पन, मग आठी साती छप्पन. त्यानंतर इथे बारा वजा तीन बरोबर प्रश्नचिन्ह, तर याच्यामध्ये आपल्याला बारामधून तीन वजा केले तर राहील नऊ. तर अशी संख्या आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहे की त्याचे उत्तर हे यायला पाहिजे. मग आपल्याला इथे नंबरप्रमाणे आपण पाहतो सहा सात, मग इथे काय येणार आहे आठ नऊ आठे बहात्तर. मग या पर्यायामध्ये दिलं आहे की बहात्तर हे उत्तर बरोबर आहे. मग आपण इथे पाहतो की नंबरप्रमाणे सात आठ नऊ सहा सात. सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.